नमस्कार, दुर्गा माता की जय. आजपासून नवरात्रीला सुरुवात झाली आहे. या काळात आपण आई भगवतीला प्रसन्न करण्यासाठी व्रत व उपासना करतो. नवरात्रीच्या काळात देवीचे केलेली उपासना व उपाय विशेष लाभ मिळवून देतात. नवरात्रीच्या दिवसात केलेले कोणत्याही काम माता दुर्गेच्या आशीर्वादाने पूर्ण सफल होते. या काळात आपण काही वस्तू खरेदी करत असतो, परंतु नवरात्रीच्या काळात काही वस्तू अशा आहेत की ज्या खरेदी करून घरी आणणे खूप मानले जाते की यामुळे कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी येते. चला तर मग जाणून घेऊया त्या कोणत्या वस्तू आहे. गोमती चक्र घरात आणणे खूप शुभ मानले जाते. मान्यतेनुसार अकरा गोमती चक्रे घरी आणून पिवळ्या कपड्यात बांधून देवी लक्ष्मीला अर्पण करून तिजोरीत ठेवल्यास घरामध्ये समृद्धी वाढते आणि देवी लक्ष्मीचा वास नेहमी घरात असतो. जर तुम्ही घरामध्ये गोमती चक्र ठेवत असाल तर त्यासोबत श्रीयंत्र देखील ठेवावे. दुसरी वस्तू आहे मौली. हा रंगीत कलरचा धागा आणावा. जर तुमच्या मनात एखादी इच्छा असेल मौलीच्या धाग्यात नऊ गाठी घाला आणि देवीजवळ अर्पण करा. यानंतर आपल्या इच्छेसाठी आई भगवतीला प्रार्थना करा. तुम्हाला देवीचा आशीर्वाद नक्कीच मिळेल आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. तिसरी वस्तू म्हणजे स्वस्तिक चिन्ह व माता लक्ष्मीची पावले अत्यंत शुभ मानले जाते. नवरात्रीमध्ये घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा संचारते. जर तुम्हाला स्वस्तिक चिन्ह विकत आणायचे नसेल तर तुम्ही कुंकू किंवा अष्टगंधाने घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढावे. तसेच माता लक्ष्मीला कमळाचे फूल खूप आवडते, त्यामुळे नवरात्रीच्या काळात घरी कमळाचे फूल आणून देवी लक्ष्मीला अर्पण करावे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी लाल रंगाचा त्रिकोणी ध्वज खरेदी करून आणावा. नवरात्रीच्या काळात नऊ दिवस देवघरात या ध्वजाची पूजा करावी. असे केल्याने घरात सुखशांती राहते आणि देवी भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण करते. दुर्गेमातेच्या भक्तांनी नवरात्रीत चांदीची खरेदी करावी, यामुळे आर्थिक परिस्थितीत सुधारणा होते. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या घराच्या मंदिरात चांदीचे नाणे ठेवून त्याची रोज पूजा केली आणि त्यानंतर ओम श्री ह्री क्लीम श्री सिद्ध लक्ष्मीय नमः हा जप केला तर देवी लक्ष्मी त्याच्या घराकडे आकर्षित होते. असे केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वादही कायम राहतो. नवरात्रीच्या काळात विवाहित महिलांनी देवीसाठी मेकअपचे साहित्य आणावे.
यामुळे त्यांच्या पतीचे आरोग्य चांगले राहते. जर तुम्हाला तुमच्या घरी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमी मिळवायचा असेल तर श्रीफळ, नारळ जरूर ठेवा. घरात नारळ असणे खूप शुभ मानले जाते.